सणासुदीचा काळ उत्सव, भेटवस्तू आणि वाढत्या खरेदी विक्रीचा असतो. ऑनलाइन आणि ऑफलाइन या दोन्ही ठिकाणी आकर्षक सवलती, मर्यादित काळासाठी विक्री आणि कॅशबॅक जाहिराती मोठ्या प्रमाणात दिल्या जातात. सणासुदीच्या या दिवसात अनेक जण चांगली डील मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. मात्र घोटाळे करणाऱ्यांना खरेदी करणाऱ्यांच्या याच मानसिकतेची जाणीव असते आणि अनेकदा सोशल इंजिनिअरिंगद्वारे मग गैरफायदा घेतला जातो. National payments of corporation of इंडियानं हीच घटना लक्षात घेत ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी काही 5 महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. या टिप्स नेमक्या कोणत्या आहेत आणि त्यामुळेच ग्राहकांची होणारी फसवणूक कशी टाळता येईल हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. सर्वात प्रथम आहे ते अधिकृत ॲप्स आणि वेबसाईटवरूनच खरेदी करा. सणासुदीच्या हंगामात फसवणूक करणारे ग्राहकांची वैयक्तिक माहिती आणि पेमेंट तपशील चोरण्यासाठी एकसारख्या दिसणाऱ्या वेबसाईट आणि लिंक्स तयार करतात. त्यामुळे जिथून खरेदी करणार असाल त्या साईटचा वेब ID स्वतः टाका किंवा अधिकृत ॲपचा वापर करा. प्रमोशनल ईमेल, SMS किंवा फॉरवर्ड केलेल्या मेसेजमधील लिंक्सवर क्लिक करणं टाळा. माहिती नसलेल्या स्रोतांवरील फाईल्स डाउनलोड करूही नका किंवा लिंक्सवर क्लिक करू नका, कारण त्यामध्ये नुकसानदायक सॉफ्टवेअर असू शकतं आणि ते तुमच्या डिव्हाइसमध्ये थेट येऊ शकतं. त्यामुळे अधिकृत वेबसाईटवरूनच खरेदी करा. दुसरं आहे फक्त संबंधित ॲपमध्येच पेमेंट पूर्ण करा. काही घोटाळ्यांमध्ये ग्राहकांना सुरक्षा तपासणी वगळून शॉपिंग ॲप किंवा साईटच्या बाहेरील UPI ID किंवा लिंक्सवर पैसे देण्याचा आग्रह धरतात. त्यामुळे नेहमी अधिकृत चेकआउट पेजवरच व्यवहार पूर्ण करा आणि विक्रेत्याची माहिती नीट पाहून घ्या. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तो मोफत व्हाउचर आणि कॅशबॅक आश्वासनांबाबत सावधगिरी बाळगण्याचा. रिवॉर्ड्स, कॅशबॅक किंवा सणासुदीच्या भेटवस्तू देणाऱ्या मेसेजमध्ये OTP, खात्याचा तपशील किंवा लहान शुल्क मागितलं जाऊ शकतं. ज्या ऑफर्स खऱ्या असतात त्यासाठी संवेदनशील माहिती किंवा आगाऊ पेमेंटची आवश्यकता नसते. त्यामुळे यावर क्लिक करण्यापूर्वी व्यवस्थित माहिती घ्या आणि त्याची पडताळणी करा. त्यानंतर चौथा मुद्दा आहे तो म्हणजे OTP मागणाऱ्या मेसेज मागचा इशारा समजून घ्या. पेमेंट अयशस्वी झाला असेल किंवा खातं ब्लॉक केलं आहे असं सांगणारे काही मेसेज OTP मागतात. मात्र असं सांगितल्यास कधीही OTP देऊ नका. OTP हा केवळ ग्राहकांनी सुरू केलेल्या व्यवहाराची खात्री करण्यासाठी असतो. बँक किंवा पेमेंट ॲप्स कधीही कॉल किंवा मेसेजद्वारे ते विचारत नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे कोणत्याही दबावाखाली व्यवहार करू नका. घोटाळे करणारे किंवा फसवणारे ऑफर लवकरच संपेल किंवा तुम्ही कारवाई न केल्यास तुमचं खातं ब्लॉक केलं जाईल असं सांगून तुम्ही घाईनं व्यवहार करावा अशी परिस्थिती निर्माण करतात. याउलट संबंधित कंपन्यांचे अधिकृत ॲप्स कधीही अशा प्रकारे मागे लागत नाहीत किंवा घाईघाईनं व्यवहार करण्यास भाग पाडत नाहीत. त्यामुळे व्यवहार करण्यापूर्वी या सगळ्याची खात्री करून घ्या. खरं तर सुरक्षित व्यवहार करण्यासाठी ग्राहकांनी महत्त्वाची जी कृती करायची आहे ती म्हणजे या सगळ्याचा विचार करणं आणि त्यानंतरच जी काही आहे तुमचे online payment किंवा ऑफलाईनही तुम्ही खरेदी करत असाल तर विचारपूर्वक ह्या सगळ्याची कृती करणं. ग्राहकांनी हे तत्त्व स्वीकारल्यानंतरच त्यांची कोणतीही फसवणूक होणार नाही किंवा त्याची शक्यता तितकीच कमी असेल. खरं तर हे सगळे जे मुद्दे आहेत किंवा National Payments of Corporation of इंडियाने ह्या ज्या 5 महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत त्या तुमच्यापैकी अनेकांना माहीतच असतील. मात्र सणासुदीचा काळ आहे, त्यामुळे खरेदी करण्याकडे लोकांचा जास्तीत जास्त कल असतो. अशा वेळी आपण सजग नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा पडताळून पाहणं तितकंच गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही खरेदी करताना या सगळ्या गोष्टींची अर्थातच पडताळणी करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.